तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
राणी पार्क परिसरात रस्ते व नाल्या बांधकामासाठी समाजवादी पक्षाची मागणी. जळगाव जामोद नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रातील राणी पार्क परिसरातील रस्ते व नाल्यांची परिस्थिती गंभीर असून, नागरिकांच्या सोयीसाठी तातडीने बांधकाम करावे, अशी मागणी समाजवादी पक्षाने नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. यासंदर्भात समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सय्यद नफीज यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात राणी पार्क परिसरातील प्रमुख रस्त्यांचे बांधकाम करण्याची गरज अधोरेखित करण्यात आली आहे. विशेषतः ॲड. करीम खान यांच्या घरापासून ते सई नजू यांच्या घरापर्यंतचा रस्ता व नाल्यांचे बांधकाम त्वरित व्हावे, असे नमूद करण्यात आले. परिसरातील नागरिक व वाहनधारकांना यामुळे मोठी सोय होईल, असेही पक्षाने सांगितले. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी रस्ता बांधणीची मागणी. निवेदनात डॉक्टर टापरे यांच्या घरापासून ते अल्फारान शाळेपर्यंत रस्ता बांधण्याची मागणीही केली आहे. या रस्त्यामुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना सुरक्षित व सोयीस्कर मार्ग मिळेल, असे समाजवादी पक्षाचे म्हणणे आहे. नागरिकांच्या दैनंदिन प्रवासासह शाळेतील विद्यार्थी, पालक व शिक्षकांसाठीही ही सुविधा उपयुक्त ठरेल. निवेदनाद्वारे पक्षाने नगर परिषदेच्या शाळांबाबतही गंभीर मुद्दा मांडला. लग्न समारंभ किंवा सामाजिक कार्यक्रमांसाठी शाळांच्या जागेचे भाडे पूर्वी 500 रुपये होते, मात्र सध्या 5000 रुपये भाडे मागितले जात असल्याचे निदर्शनास आणले. नागरिकांवर होणारा हा अन्याय त्वरित थांबवून जुना दर लागू करावा, अशी मागणी करण्यात आली. समाजवादी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सहभाग. या निवेदनावेळी समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सय्यद नफीज यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश सचिव लियाकत खान, रिजवान काझी, राजिक खान, शेख बाबू, जमीर सहारा, रिजवान खान व इतर पदाधिकारी उपस्थित होते. शहर प्रतिनिधी राजिक खान यांनी या प्रश्नाला स्थानिक प्रशासनाने गांभीर्याने घ्यावे, अशी अपेक्षा व्यक्त केली. समाजवादी पक्षाने राणी पार्क परिसरातील वाढत्या लोकसंख्येचा आणि नागरिकांच्या अडचणींचा विचार करून तातडीने पावले उचलण्याचे आवाहन केले आहे. योग्य पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्यास परिसराचा विकास वेगाने होईल आणि नागरिकांना मूलभूत सोयी सुविधांचा लाभ मिळेल, असा विश्वास पक्षाने व्यक्त केला आहे. या निवेदनातून राणी पार्क परिसरातील समस्या सार्वजनिकरित्या अधोरेखित झाल्याने नगर परिषदेने लवकरच कारवाई करावी, अशी मागणी वाढत आहे.
नागरिकांच्या तक्रारींना प्रतिसाद देत रस्ते व नाल्यांची कामे जलद गतीने पूर्ण केली गेल्यास परिसरातील नागरिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडेल, असे अपेक्षित आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.